Hello friends, welcome to Shruti's kitchen channel. आज आपण बनवणार आहोत गवारची भाजी. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे कांदा, 2 ते 4 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला लसूण, टोमॅटो, दाण्याचा कूट, जिरं, मीठ, तेल आणि हा मालवणी मसाला. हा घरी बनवलेला मालवणी मसाला आहे. त्यानंतर इथे 1 किलो इतकी गवार स्वच्छ धुवून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण कढईत तेल घालूया. तेल थोडं जास्तीचं घेतलं आहे कारण आपली 1 किलो इतकी गवार आहे म्हणून. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपण लसूण घालूया. इथे मी 4 ते 5 पाकळ्या घेतल्यात लसणाच्या बारीक चिरून. लसूण छान परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मध्ये अशी चीर देऊन अख्खीच्या अख्खी मिरची घालायची आहे. इथे मी 4 मिरच्या घालत आहे. आपली भाजी थोडी जास्त आहे म्हणून 4 मिरच्या घेतल्यात. ह्यासुद्धा कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. पोपटी कलरची जी मिरची कमी तिखटाची असते ती आपण इथे घेतलेली आहे. आता आपण इथे मी 2 मोठे कांदे घेतलेत. जर तुमच्याकडे छोटे असतील कांदे तर तुम्ही 4 कांदे घालू शकता. आणि हे असे लांब लांब असे कापलेले आहेत. असे लांब चिरून घ्यायचे छान आणि छान परतूनही घ्यायचे. तर हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा घालू शकतो, म्हणजे कांदा थोडा छान लवकर परतून निघेल. त्याच्यासाठी आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला घालूया. हा घरगुती मालवणी मसाला आहे. हे ते जवळजवळ मी 3 चमचे इतके मसाला घातलेला आहे. आता हे छान मसाला परतून झाला आहे. गॅस कमी करून छान परतून घ्यायचा, त्यात मीठ घालायचं. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली गवार आहे. 1 किलो इतकं प्रमाण आहे गवारीचं. या ही छान हिरवीगार अशी फ्रेश गवार आहे. तर आपण ही पूर्णपणे कढईत घालून घेऊ. या वेळेला गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर खाली मसाला करपू शकतो.
गवार पूर्ण घालून ही आपण परतून घेऊया. गवार खूप प्रकारे बनवल्या जातात, त्यातलाच हा एक प्रकार आहे. तुम्हाला मी नक्की दाखवेल आणखीन काही प्रकार गवारीचे. ही सुद्धा खूप टेस्टी लागते गवार. ह्याचं वैशिष्ट्य हे असं आहे ह्या गवारीचं, जी आता आपण बनवत आहोत ती, की यात आपण पाणी नाही घालणार, ही आपण वाफेवर शिजवणार आहोत. तर ही म्हणून मस्तपैकी अशी परतून घ्यायची, आधी सर्व मसाला त्याला लागला पाहिजे. आत्ता आपण ह्याच्यात टोमॅटो घालू. हे टोमॅटो मी जवळजवळ 2 मोठे टोमॅटो घेतलेत, ते पण लांब चिरलेलेच आहेत. आणि आता हे जे टोमॅटोचं पाणी सुटेल त्यावर ही म्हणजे मस्तपैकी वाफेवर अशी शिजेल. म्हणून आपण म्हटलो की याच्यात पाणी नाही घालायचं, का तर जे टोमॅटोचं पाणी सुटेल त्यावरच ही भाजी शिजेल. हे बघा, तर मध्ये मध्ये त्याला थोडं स्टर करत राहायचं, खाली लागू नये म्हणून भाजी. बघा पाणी सुटलेलं आहे. आता इथे मी मीठ मसाला म्हणजेच मटण मसाला घालत आहे. जवळजवळ 2 छोटे चमचे इतके मी हा मसाला इथे वापरलेला आहे आणि फार अतिशय सुंदर टेस्ट येते, तुम्ही नक्की करून बघा. मध्ये मध्ये असं स्टर करावी लागते, थोडी स्टर करायची, मग पुन्हा वाफेवर ठेवायची. इथे कोथिंबीरही घालते, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद भाजीत उतरेल, कारण की आपण पुन्हा एकदा तिला वाफेवर ठेवणार आहोत झाकण लावून. तर थोड्या वेळाने पुन्हा आपण एक 5 मिनटं वाफ दिली, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालत आहोत. आता हे छान प्रकारे परतून घेतलं पाहिजे. हे परतवलं की पुन्हा आपण हे वाफेवर ठेवू. I think 3 ते 4 वेळा आपण ही अशी थोडं थोडं चेक करत राहा, कारण की ती खाली लागू नये म्हणून. पुन्हा एकदा आपण याला तर दाण्याचा कूट घातला आहे म्हणून आपण पुन्हा एकदा याला झाकण लावून थोडी वाफ येऊ देऊया. हे बघा, आणि गॅस कमी ठेवलेला आहे. छान वाफ आलेली आहे त्याला. पुन्हा एकदा एकसारखी त्याला करून घ्या. तर गॅस मी बंद केलेला आहे. भाजी आपली तयार आहे. आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करूया. भाजी खूपच टेस्टी होते, नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you very much तुम्ही जो सपोर्ट दाखवताय त्याबद्दल. आणि एन्जॉय करा गवारीची भाजी, नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. Thank you, bye bye.